श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला सप्टेंबर दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये विशेष लाभ यश प्राप्त होणार आहे, या सर्व संदर्भातली माहिती जाणून घेण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. लग्नस्थानाची स्थिती पाहता तुमच्या पत्रिकेतील लग्नस्थानाचे स्वामी अधिपती मंगळदेव यांचं गोचर अष्टमातनं होत आहे. अष्टमातनं गोचर करणारे मंगळदेव हे तुम्हाला विशेष फळ प्राप्त करून देतील, तो म्हणजे रागावरचं नियंत्रण वारंवार सुटणं. त्यामुळे या माध्यमातून मी सांगू इच्छिते की नक्कीच या संपूर्ण महिनाभर तुमच्या क्रोधावर नियंत्रण आणण्यासाठी तुम्हाला थोडंसं मेडिटेशन करणं, उपासना करणं अतिशय गरजेचं ठरणार आहे. गणपती स्तोत्र वाचनात ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल, परंतु नक्कीच तुम्ही या गोष्टीकडे विशेष बारकाईने लक्ष द्या. त्याबरोबरच लग्नस्थानाचे अधिपती जेव्हा अष्टमातनं गोचर करतात, सहा आठ बारा स्थानातनं जेव्हा लग्नेश गोचर करतो त्यावेळेस मात्र तुम्हाला आरोग्याच्या थोड्याशा तक्रारी निर्माण करून देतात. डायजेशन सिस्टीम यामध्ये होणारा बिघाड, सातत्याने अजीर्ण, अपचन या काही गोष्टींमधनं जावं लागणं अशा काहीसे अशुभ संकेत तुम्हाला या महिन्यात प्राप्त होऊ शकतात. म्हणून विशेष काळजी, तुमच्या आहारावरती नियंत्रण आणि योग्य वेळ आहार आणि झोप घेणं या गोष्टींकडे विशेष बारकाईने लक्ष द्यायचं आहे. धनस्थानाची स्थिती पाहता या महिन्यामध्ये गुंतवणुकीची संधी तुम्हाला येऊ शकते आणि त्या माध्यमातून लाभही प्राप्त होऊ शकतो. ज्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे नक्की तुम्ही करा, तुमच्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. म्हणजे तृतीयेश शनी महाराज ज्यांचं गोचर चतुर्थातनं होत आहे, त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये वाहन वास्तू पाहण्यासाठी किंवा या वाहन वास्तूचं नियोजन करण्यासाठी तुम्हाला या महिन्यात जास्त धावपळ होऊ शकते. त्याचबरोबर मित्रमंडळींचे सौख्य तुम्हाला उत्तम प्रकारे मिळणार आहे. त्यांच्या सानिध्यात राहण्याचे योग किंवा त्यांना भेटण्याचे योग तुम्हाला या महिन्यात मोठ्या प्रमाणात आहेत. अर्थात हा महिना मित्रमंडळीच्या भावंडांच्या सौख्याचा आणि त्याचबरोबर वाहन वास्तू सौख्याच्या दृष्टीने सुद्धा उत्तम असा राहणार आहे. मातृसौख्याच्या दृष्टीने विचार केला तर तुमचे शनी महाराज चतुर्थातनं गोचर करतायत आणि ते वक्र स्वरूपात आहेत, त्यामुळे तुमच्या आणि आईच्या रिलेशनमध्ये कुठल्याही प्रकारचे वाद, संघर्ष किरकोळ प्रमाणात होते किंवा मतवैचारिकता होत्या तर त्या मतवैचारिकता कमी होण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. हा महिना त्यासाठी उत्तम म्हणता येईल. त्याबरोबर पंचमस्थानाकडे वळूयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय देणारं पाचवं घर, या ठिकाणी राहुदेव आहेत, मीन रास आहे, गुरुदेवतेची रास आणि गुरुदेवतेचं गोचर हे सप्तमातनं होत आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला कोणतंही काम करताना, शिक्षण घेताना, ज्ञान अर्जित करून घेताना थोडासा संभ्रम होऊ शकतो, अभ्यासातनं मन डायव्हर्ट होऊ शकतं, इतर काही कारणास्तव बाहेर पुन्हा वारंवार ते भटकून पुन्हा त्या अभ्यासात येणं असं काहीसे अशुभ संकेत आहेत. त्यामुळे अभ्यासाला बसताना थोडंसं तुम्ही नामस्मरणाकडे विशेष लक्ष द्या. कुठली उपासना करायची आहे, कोणतं नामस्मरण करायचं आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. याबरोबरच प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये आर्ग्युमेंट्स तुमच्याकडनं होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे हा महिना तुमच्यासाठी विशेष विचार करून आणि संयमाने निर्णय घेणं किंवा एखाद्या गोष्टीचा बारकाईने विचार करणं अशा पद्धतीने राहणार आहे. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा महिना संमिश्रच म्हणता येईल. त्याबरोबरच शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी, विद्यार्थी वर्गासाठी हा महिना उत्तम आहे. किरकोळ प्रमाणात अभ्यासामध्ये तुमचं मन डायव्हर्ट होऊ शकतं, इतर काही गोष्टींमध्ये भटकून पुन्हा अभ्यासात येणं अशी काही गोष्टी होऊ शकतात, पण मोठ्या प्रमाणातील कुयोग नाहीत. परंतु जे युवक युवती आहेत, कॉलेज जीवनामध्ये तुम्ही अभ्यास करत आहात तर तुमच्यासाठी मात्र हा महिना विशेष अभ्यास करायला लावणारा ठरणार आहे. तुमच्याकडनं विशेष लक्ष दिलं गेलं पाहिजे. अभ्यासाचं एक नियोजन करणं तुमच्यासाठी विशेष राहणार आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये ज्यांचं एम एस सुरू आहे किंवा स्पर्धात्मक परीक्षेची तयारी सुरू आहे, सी एची एक्झाम तुमची आहे, तर अशा वर्गाने विशेष तुमच्या अभ्यासाकडे लक्ष द्या. अष्टमातील मंगळदेव तुमच्यासाठी लाभदायक आहेत, तुम्हाला त्या शिक्षणामध्ये पारंगत करतील, संशोधक वृत्ती वाढवतील, अभ्यासामधील एकसंघता लाभून देण्यासाठी उत्तम स्थिती निर्माण करतील. परंतु पंचमातील राहुदेव मात्र या सगळ्यावरती पाणी टाकू शकतात, तुमचं मन विचलित करू शकतात. म्हणूनच सांगितलं की तुम्ही सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जो मी उपाय देणार आहे तो तुम्ही उपाय नक्कीच या महिन्यात करून पहा. ज्यांना वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र किंवा अंकशास्त्र या संदर्भातील माहिती घ्यायची आहे, अभ्यास करायचा आहे, या क्षेत्रामध्ये उतरायचं आहे, तर अशा वर्गाने या महिन्याच्या सतरा तारखेनंतर ऍडमिशन घ्या, तुम्हाला उत्तम स्थिती लाभत आहे. कारण आपण संततीचं सौख्यही पाहतो. संततीचं सौख्य प्राप्त करून देण्यासाठी दाम्पत्य जीवन उपभोगणाऱ्या वर्गाला हा महिना उत्तम स्थिती दर्शवतो. या महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या संततीकडनं एखादी आनंददायी वार्ता प्राप्त होऊ शकते. त्यांना त्यांच्या जीवनामध्ये एखादं यशस्वी काम पूर्ण झाले आणि त्या माध्यमातून तुम्हाला तो आनंद प्राप्त करून देणं असे उत्तम स्थिती, संततीचं सौख्य उत्तम आहे. याचबरोबर सप्तम स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सातवं घर हे अतिशय महत्त्वपूर्ण ठरतं, कारण हे केंद्रस्थान आहे आणि या स्थानावरून आपण अगदी महत्त्वपूर्ण निर्णय घेत असतो. भागीदारीचे व्यवसाय आणि आपल्या सहजीवनाचा प्रवासी अर्थात जोडीदाराचं सौख्य आपण या सातव्या स्थानावरून पाहतो. या या ठिकाणी असणारी शुक्रदेवतेची रास आणि शुक्रदेवतेचं गोचर शुक्रदेवतेचं गोचर हे राशीपत्रिकेतील लाभातनं होत आहे. अठरा सप्टेंबर नंतर शुक्रदेव हे व्ययातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. अर्थात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सौख्य या संपूर्ण महिनाभर उत्तम आहे. तुमच्या जोडीदाराच्या जीवनामध्ये एखादी नवीन संधी प्राप्त होणं, परदेशात जॉब लागणं किंवा परराज्यात जॉब लागणं अशा पद्धतीने सुद्धा उत्तम ग्रहस्थिती आहे. आणि याचबरोबर उद्योग व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा उत्तम एखादी आनंदाची त्यांच्या जीवनामध्ये वार्ता प्राप्त होणं आणि त्यामुळे सुद्धा तुम्हालाही आनंद प्राप्त होणं असे उत्तम ग्रहस्थिती आहे. तुमची साथ सोबत त्यांच्यासाठी विशेष ठरणार आहे. किरकोळ प्रमाणामध्ये अष्टमात स्थानामध्ये असणारे मंगळदेव हे तुम्हाला क्रोधित करू शकतात. तुमच्या नात्यामध्ये एखादी गोष्ट ही अशीच हवी या पद्धतीने तुमचा अट्टहास असू शकतो, म्हणून सांगितलं की क्रोधावरती नियंत्रण. भाग्यस्थानावर आपण नोकरीचे योग पाहतो, व्यवसायाचे योग पाहतो. या स्थानामध्ये असणारी या स्थानात असणारी कर्करास या ठिकाणी बुधदेवांचं गोचर आहे. चार सप्टेंबर नंतर बुधदेव हे दशमात्न गोचर करतील. अर्थात ज्यांना नोकरी करायची आहे, नोकरीची संधी शोधताय, तर तुमच्यासाठी चार सप्टेंबर नंतरचा कालावधी अतिशय उत्तम आहे. तोपर्यंत मात्र तुम्हाला थोडंसं स्ट्रगल घडू शकतं. याचबरोबर ज्यावेळेस बुध आदित्य योग केंद्रातनं होईल त्यावेळेस तुम्हाला विशेष फळ प्राप्त होईल. रविदेव आणि बुधदेव एकत्र येतील आणि तुमच्या जीवनामध्ये जो भ्रम निर्माण होतो किंवा तुम्ही साशंक होता तर ती साशंक परिस्थिती कमी करतील. अर्थात यासाठी मी तुम्हाला एक उपाय सुद्धा सुचवणार आहे, तो म्हणजे तुम्हाला या संपूर्ण महिनाभर मोतीरत्न धारण केला किंवा मोतीरत्न तुम्ही तुमच्या उजव्या हाताच्या करंगळीमध्ये किंवा गळ्यामध्ये धारण केला तर तुम्हाला विशेष फळ प्राप्त होणार आहे. आणि राशीपत्रिकेतील दशमस्थानाकडे वळूया. दहाव्या घरावर आपण काय पाहतो? उद्योग, व्यवसाय, नोकरी, वडिलांचं सौख्य या सगळ्या गोष्टी आपण दहाव्या घरावरनं पाहत असतो. या सर्व संदर्भात विचार केला तर दहाव्या घरामध्ये असणारी रविदेवतेची रास आणि रविदेवतेचं गोचर दहाव्या स्थानावरनच होत आहे. अर्थात तुम्ही जे शिक्षण घेतलेलं आहे, जे ज्ञान अर्जित केलेलं आहे त्या ज्ञानाचं फळ प्राप्त करून देणं आणि त्याचबरोबर रविदेव हे आत्म्याचे कारक आहेत. तुमच्या मनातला जो संभ्रम आहे, निराशा आहे, निगेटिव्हिटी आहे, त्या सगळ्या गोष्टी निघून जाण्यासाठी, तुम्हाला ऊर्जान्वित करण्यासाठी रविदेव फार महत्त्वपूर्ण कार्य करणार आहेत तुमच्या जीवनामध्ये. परंतु यासोबतच तुमच्या मनात एक कायम अशी इच्छा असते की मला अमुक गोष्ट या अमुक या पद्धतीनेच मिळाली पाहिजे, परंतु ती मिळत नाही आणि त्यामुळे तुमचं मन नाराज होतं आणि तुम्ही बऱ्याच अंशी कमेंट पण मला येतात की वृश्चिक राशीच्या जीवनात काही चांगलं होणार नाहीये किंवा कधीच काही घडत नाहीये किंवा कधीच काही होऊ शकत नाहीये. तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की प्रत्येक राशीला आपल्या प्रारब्ध कर्माप्रमाणे काही अंशी दुःखही उपभोगायला लागतात, परंतु तुमचं प्रारब्ध कर्म किती सुंदर करून घ्यायचं आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये कशी सकारात्मकता आणायची आहे हे तुमच्याच हातात आहे. यासाठी तुम्ही काय करू शकाल तर तुम्ही रेकीच्या माध्यमातून तुमचा आत्म्याचा कारक जो रवी ग्रह आहे तो आता सध्या स्थितीमध्ये स्वराशीचा दशमात्न गोचर करतोय, त्यामुळे तुम्हाला विशेष ऊर्जा प्राप्त करून देऊ शकतो आणि या ही ऊर्जा तुम्हाला आत्मसात करून घेण्यासाठी, कायम तुमच्या जवळ ठेवण्यासाठी तुम्ही रेकीचा नक्कीच आधार घेऊ शकता. रेकीच्या माध्यमातून तुमचं आत्मिक बळ वाढवू शकता. कायमस्वरूपी सेवन चक्राचं ब्रेसलेट वापरलं तर तुम्हाला अतिशय उत्तम राहणार आहे. यामुळे सुद्धा तुम्ही कायमस्वरूपी तुमचे जे मूड सतत बदलते राहतात, कधी तुम्ही खूप आनंदी, कधी दुःखी, कधी संमिश्र अशा पद्धतीने तुमचा स्वभाव राहतो, सतत बदलता राहतो किंवा एका निर्णयावरती तुम्हाला क्रोध येणं आणि तो निर्णय तुमचा ठाम राहणं, अशा काही गोष्टींमुळे तुम्हाला कायम मानसिक तणावाखाली तुम्ही जाता, तर यातनं सुद्धा बाहेर पडण्यासाठी नक्कीच मदत येऊ मिळू शकते. तसेच आता आपण लाभस्थानाकडे जाऊयात. लाभस्थानावरून आपण पैसा येईल, प्रमोशनचे योग आहेत का हे सगळं पाहतो. तर लाभस्थानामध्ये असणारी बुधदेवतेची रास कन्या रास आणि त्या ठिकाणी शुक्रदेव केतुदेव एकत्र आहेत. अठरा सप्टेंबर नंतर शुक्रदेवांचं गोचर व्ययातनं होईल. सप्टेंबर पर्यंतचा काळ तुमच्यासाठी लाभाची संधी निर्माण करून देणारा, कारण शुक्रदेव लाभातनं गोचर करणं म्हणजे हा अतिशय शुभ योग म्हणता येईल, कारण लाभेश बुधदेव आणि रविदेव एकत्र येत आहेत. याबरोबरच शुक्रदेव व्ययातनं गोचर करतील, स्वराशीतनं गोचर करतील, तो तुम्हाला उत्तम यश प्राप्त करून देण्यासाठी उत्तम ग्रहस्थिती निर्माण करून देतील. तर या संपूर्ण महिनाभर खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवायचं आहे, आळा घालायचा आहे. काही अंशी तुम्हाला काही गोष्टी खूपच आवश्यक असतील तरच खरेदी करा. फार मोठ्या प्रमाणात खरेदीचे योग तुम्हाला या महिन्यात जास्त प्रकर्षाने दिसून येतात. खास करून महिला वर्गासाठी ही सूचना राहील की नक्की खर्चावरती आळा घाला, नियंत्रण ठेवा, म्हणजे तुमचा खर्च हा अपव्ययाकडे जाणार नाही किंवा खूप काही गोष्टी घेण्यामध्ये तुमचा पैसा खर्च होणार नाही. त्याचबरोबर या महिन्यामध्ये परदेशात ज्यांना जायचं आहे, परराज्यामध्ये जायचं आहे, नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त किंवा फिरण्यानिमित्त जायचं आहे, तर तुम्हाला काही लिगली डॉक्युमेंट्सवरती सह्या होत नव्हत्या किंवा विजाचं काम होत नव्हतं, तर अशांसाठी आनंदाची बातमी आहे, तुमचं कार्य नक्कीच संपन्न होऊ शकतं या महिन्यामध्ये, त्या कामामध्ये यश येऊ शकतं. रविदेव तुमच्यावरती कृपा करू शकता. सोळा सप्टेंबर पर्यंतचा कालावधी तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे. तोपर्यंत तुम्ही तुमचे महत्त्वपूर्ण कार्य, डॉक्युमेंट्स सगळे तयार करणं आणि त्या बाबतीमध्ये सबमिट करणं या सगळ्या गोष्टी करून घ्या, तुमच्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड आपल्याला या महिन्यात द्यावीच लागणार आहे. उपासना कोणती करायची आहे तर या संपूर्ण महिनाभर तुम्हाला गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे. क्रोधावर नियंत्रण आपल्याला आणायचं आहे ना, त्यामुळे गणपती स्तोत्र वाचन करणं अतिशय लाभदायक राहील. याबरोबर पंचमस्थानात राहुदेव आहे. राहुदेव पंचमातनं गोचर करणं म्हणजे संभ्रम निर्माण करून देणं, लक्ष विचलित करणं. मग या सगळ्या संकटातनं बाहेर पडण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर पक्ष्यांना, पशुपक्ष्यांना अन्नदान करायचं आहे. दाणे किंवा पाण्याची सोय तुमच्या गॅल गॅलरीमध्ये, बाल्कनीमध्ये करायची आहे. त्या माध्यमातून ते पाणी पितील किंवा धान्य खातील अशा पद्धतीने तुमच्या होईल तसं यथाशक्ती तुम्ही करू शकता. त्याचबरोबर भटक्या जनावरांना सुद्धा अन्नदान करणं तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं, राहुदेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी. ज्यांना स्पर्धात्मक परीक्षा द्यायच्या आहेत किंवा ज्यांना नवीन काहीतरी शिकायचंय, संशोधक वृत्ती तुमची आता वाढणार आहे. या महिन्यात तुम्हाला अतिशय उत्तम ग्रहस्थिती आहे. संशोधक वृत्ती, चिकित्सक वृत्ती तुमची वाढणार आहे, तर ती जागृत राहावी आणि त्या माध्यमातून तुम्हाला ते शिक्षण अर्जित करून घेता यावं यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला या संपूर्ण महिनाभर गणपतीचं दर्शन करायचं आहे. गणपती मंदिरात जाऊन किंवा तुमच्या घरच्या गणपतीचं दर्शन दररोज झालं पाहिजे, या पद्धतीने करा, म्हणजे नक्कीच तुमचे संकट अडचणी कमी होतील. तर आज आपण वृश्चिक राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर महिना कसा राहणार याची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, नक्की मला संपर्क करा. याच नंबरला व्हॉट्सअप आहे, त्यावर तुम्ही तुमची माहिती पाठवू शकता आणि प्रश्न विचारू शकता. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.